श्री राष्ट्रसंत माऊली मंडळ पवननगर दोन गोपालनगर अमरावतीचे युवा सदस्य प्राध्यापक थामराज घोरसाड यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस फेब्रुवारी रोजी श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त निशुल्क मोफत ई-श्रम कार्ड, निवडणूक कार्ड, नवीन आधार कार्ड नोंदणीकरिता शिबिर आयोजित केले होते. तसेच श्री राष्ट्रसंत माऊली मंडळ मागील अनेक वर्षापासून वेगवेगळे उपक्रम प्रकट दिनानिमित्त राबवित असतात. तसेच यावर्षी सुद्धा निशुल्क सुविधा शिबिर, ई-श्रम कार्ड तसेच Aadhaar card link, Aadhaar card update इत्यादी ऑनलाईन शिबिर निशुल्क करण्यात आले आहे. तरी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी राष्ट्रसंत माऊली मंडळांच्या सर्व सदस्यांनी विनंती केली आहे. यावेळी प्राध्यापक थामराज घोरसाड, संजय मेटकर, नितीन माहुलकर, पंकज मालोदे, सचिन शेठे, नंदकिशोर नागे, महेंद्र महाजन, प्रवीण राठोड, नितीन उगोकार, अमित तिडके, जीवन घोरसाड, प्रवीण शिंदे व सर्व राष्ट्रसंत माऊली मित्रमंडळ तसेच समस्त नागरिकांनी श्री राष्ट्रसंत माऊली मंडळ यांचे आभार व्यक्त केले आणि श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.